कुणाचा? उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे मुंबई आमच्या साहेबांची, नाही कुणाच्या बापाची. मुंबई आमच्या साहेबांची, नाही कुणाच्या बापाची. अरे येऊन येऊन येणार कोण? तुझ्याशिवाय आहे कोण?
आदित्य साहेब आगे बढ़ो, आदित्य साहेब आगे बढ़ो. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा. हर हर.
तुम्ही बोला, सुरू करा.
उद्धवजी, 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 पहिली प्रतिक्रिया.
थांबा एक एक मिनिट.
उद्धवजी, पहिली प्रतिक्रिया तुमची निकालांवर. उद्धवजी, पहिली प्रतिक्रिया निकालांवर. उद्धवजी.
बरं, ऐका ऐका, देतो मी. पहिली प्रतिक्रिया अशी आहे की आपल्या देशामध्ये सर्वसामान्य माणसाने सर्वसामान्य माणसाची ताकद काय असते ते दाखवून दिलेलं आहे आणि त्याबद्दल मी संपूर्ण सर्वसामान्य नागरिकांचं अभिनंदन करतो. सत्ताधारी किती मस्तवाल झाले तरी एका बोटाने आपण त्यांना हरवू शकतो, त्यांचा उधळलेला वारू रोखू शकतो, ह्याच देशातल्या तमाम जनतेने अख्ख्या जग जगाला दाखवून दिलेलं आहे. त्याच्याबद्दल मला नक्कीच अभिमान आहे आणि आनंद आहे.
उद्धवजी, इंडिया अलायन्सची उद्या दिल्लीमध्ये बैठक होते आहे. अ, तुम्ही स्वतः उपस्थित राहणार आहात का आणि काय निर्णय घेण्यात येईल पुढच्या?
आता काय बैठकीच्या आधी निर्णय कसा सांगू?
पण तुमचं मत काय आहे की सत्ता स्थापनेसाठी सत्ता स्थापनेसाठी दावा करावा का?
सांगतो सांगतो सांगतो. सत्ता स्थापन स्थापनेसाठी दावा करायलाच पाहिजे. इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी मी उद्या दुपारनंतर जाईन, कारण बाहेरगावी जिंकलेले जे आमचे खासदार आहेत ते उद्या येतील. आज मुंबईतले खासदार मला भेटले, उद्या बाहेरगावचे खासदार येतील. सर्व सर्वात आधी संजय राऊतजी तिकडे जातील, त्यांच्याबरोबर आपले मुंबईतले खासदार अनिल देसाई, अरविंद हेही असतील आणि दुपारनंतर संध्याकाळच्या वेळेला मी दिल्लीमध्ये पोहोचेन.
उद्धवजी, तुम्ही मोठं विधान केलं की सत्ता स्थाप उद्धवजी, तुम्ही मोठं विधान केलं की सत्ता स्थापने स्थापनेचा दावा करायलाच हवा, पण सत्ता स्थापनेचा दावा करताना पंतप्रधान पदाचा चेहरा कोण असेल याविषयी तुमचं काय?
एक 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 पुरी करतो बात. त्याच्याबद्दलच त्याच्याबद्दलच उद्या बैठक होईल. आणि एक गोष्ट मी पहिल्या दिवसापासून सांगतो आहे, इंडिया आघाडी म्हणून आम्ही जेव्हा एक आघाडी तयार केली त्यावेळेला सर्वप्रथम आमच्यापैकी कोणीही आपण स्वतः पंतप्रधान पदासाठी इच्छुक आहे या मताचं नाही. देशातली लोकशाही वाचवली पाहिजे, देशातलं संविधान वाचवलं पाहिजे आणि हुकुमशाहीपासून देशाला वाचवलं पाहिजे, ही एक आमची पहिली एकत्र येण्यामागची भावना होती. तीच भावना आजही कायम आहे. उद्या सर्वांच्या मताने इंडिया आघाडीचा नेता ठरवला जाईल पंतप्रधान पदासाठी आणि आम्ही सर्व सोबत असू.
नंबर्स नंबर्स तुमच्या बाजूने नाहीये.
एक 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 मोदी नाही, एकूणच ती जी वृत्ती आहे, आम्ही कोणत्याही व्यक्तीच्या विरोधात नाही, मी पहिल्या दिवसापासून सांगतोय, आम्ही वृत्तीच्या विरोधात आहोत. वृत्तीच्या विरोधात म्हटल्यानंतर हुकुमशाहीची वृत्ती ही वृत्ती या देशामध्ये चालू द्यायची नाही हे आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे, सगळ्या देशभक्तांनी ते ठरवलेलं आहे. एक मिनिट, अभी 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 थोडं जरा
महाराष्ट्रामध्ये सर, सर इंडिया गठबंधन कल क्या सत्ता स्थापना को लेकर एक्सप्लोर करने वाले ऑप्शन और क्या पीएम पद के ऊपर भी आप चर्चा करेंगे?
बिल्कुल करेंगे. और जैसे मैंने अभी अभी कहा कि जिस दिन हमारा गठबंधन हुआ इंडिया, उसी वक्त हम सारे लोगों ने तय किया था कि किसी व्यक्ति को लेकर नहीं, लेकिन ये जो तानाशाही है देश में उसको खत्म करना चाहिए, देश का संविधान बचाना चाहिए. फिर चाहे सब मिलकर प्रधानमंत्री का उम्मीदवार हम तय कर सकते हैं और मुझे लगता है कि कल वो हो जाएगा.
नंबर्स की आंकड़े जो काफी कम है, ऐसे में क्या
सर, लेकिन एक
पासून छळवणुकीपासून सगळे लोक आता कंटाळलेत आणि चिडलेत की एवढा तुम्ही त्रास कसा देऊ शकता. एक लोकशाही म्हटल्यानंतर, राजकारण म्हटल्यानंतर कोणी विरोधात असू शकतं, कोणी सोबत येऊ शकतं, पण तो जीवघेणा विरोध असता कामा नये. सुडाचं राजकारण होता कामा नये. सुडाच्या राजकारणाला जे त्रासलेले आहेत सुडाच्या राजकारणाने, ते सगळे देशभक्त इंडिया आघाडीत येतील.
सरकार गठन में शिवसेना की क्या भूमिका होगी? आप
मैंने जो बात कही उसमें और, और अलग भूमिका बताने की क्या
आप खुद भी
उद्धव जी, एक उद्धव जी एक
आवश्यकता है?
अपोजिशन से बातचीत करेंगे?
सवाल ये है, उद्धव जी
आप खुद भी अन्य दलों से बातचीत करेंगे क्या?
बातचीत जरूर करूंगा. मेरी और ममता दीदी की बात हुई है और सारे लोग साथ थे और साथ रहेंगे.
सर एक सवाल यहाँ से, सर एक सवाल ये है,
महाराष्ट्र में आज जो निकाल आया है, महाराष्ट्र में आज
अठ्ठेचाळीस पाहिजे होत्या, मला तर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस पाहिजे होत्या.
काही ठिकाणी ठाणे असेल किंवा कोकण असेल,
ठाणे आणि कोकण, मला नाही वाटत कोकण हा शिवसेनेपासून माझ्यापासून कोणी तोडू शकतो. त्याच्यामुळे कोकणचा पराभव अनाकलनीय आहे आणि नक्कीच क्लेशकारक आहे. पण कोकणी माणूस असा कधी दगा देऊ शकत नाही. मला नाही वाटत तिकडे लोकांनी शिवसेनेच्या विरोधात मतदान काहीतरी असू शकेल गडबड, बघायला लागेल.
सर अयोध्या में सर अयोध्या में बीजेपी की हार हुई है, अयोध्या
सांगली सांगली हा सांगलीचा विषय.
एक एक एक
अयोध्या में बीजेपी की हार हुई है, प्रधानमंत्री वहां गए थे, राम मंदिर का बड़ा कार्यक्रम,
प्रधानमंत्री जी जहां जहां गए, महाराष्ट्र में जहां जहां आए थे वो सारी जगह हार गए. और इसलिए मैं मेरी पब्लिक मीटिंग में कह रहा था कि प्रधानमंत्री जी और आने चाहिए महाराष्ट्र में. उन्होंने हर एक जगह पर मीटिंग ली होती तो हमारे लिए काफी अच्छा काम, हमारा प्रचार वही कर रहे थे.
उद्धवजी, सांगलीमध्ये काँग्रेसने आपल्या उमेदवारासाठी काम केलं नाही असं दिसतंय. विशाल पाटील यांचा विजय झालेला आहे, तर सांगलीच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
सांगलीच्या बाबतीमध्ये उघड उघड दिसतंय आघाडीचा धर्म पाळला गेला की नाही पाळला गेला बघतोय आणि त्यानुसार आमची पुढची पावले ठरतील.
महाविकास आघाडी स्वागत केलं जाईल विशाल पाटील जर परत
नाही, बघू ना आता काय होतंय त्याच्यावरती.
उद्धव जी, पिछले ढाई वर्षों में जब से आपकी
नहीं था मशाल का
नहीं, सारी सारी बातें उन्होंने छीनी थी और क्या बाकी रखा था?
नहीं, लेकिन अब नहीं, एक सवाल ये है कि क्या अब मशाल के साथ ही आगे की राह ये करना है?
देखो, मशाल ने आग तो लगा दी है, मशाल ने आग तो लगा दी है. और उन्नीस में जितनी सिटी जितनी सीटें, अब तो महायुति हो गई, लेकिन उस वक्त जो युति थी कितनी सीटें थी? इकतालीस, बयालीस, अब कितनी हो गई? तो ये तो अभी असली नकली का पता चलेगा.
और मुझे तो नकली संतान कहते हैं, वो खुद तो अपनी माँ को भी मानने के लिए तैयार नहीं. अब तो कहते हैं कि परमात्मा ने भेजा है. मतलब नकली संतान है कौन?
नाही, उद्धव उद्धवजी, तुमची जशी तुमची किंवा तुमच्या नेत्यांची जशी अन्य अ, पक्षाच्या नेत्यांशी बोलणी सुरू आहेत, तशीच भाजप आणि मोदींकडूनही चंद्रबाबू नायडू आणि अ, अन्य नेत्यांशी बोलणी सुरू आहेत.
असतील ना, असतील, जरूर करावी त्यांनी, जरूर करावी त्यांनी.
तेही प्रयत्न करतायत सत्ता स्थापनेसाठी.
पण माझा प्रश्न हाच आहे की पुन्हा बोलणी कशासाठी करताय? पुन्हा छळाला? म्हणजे आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत होतो, तरी सुद्धा त्यांनी आमच्या लोकांच्या मागे E D, income tax, C B I आमच्याकडनं गद्दार फोडून घेतले, त्यांना उमेदवारी दिली, त्यांच्या प्रचारासाठी मोदी स्वतः आले. आता पुन्हा तोच सगळा प्रकार, त्याचाच तोच अनुभव चंद्रबाबू पुन्हा घेतील असं तुम्हाला म्हणायचं का? ज्यांच्या ज्यांच्यावरती धाडी टाकल्या, ज्यांना ज्यांच्या ज्यांच्यावरती दंडलशाही के-, वापरली, त्यांनी यंत्रणांचा दुरुपयोग केला, तो दुरुपयोग पुन्हा होण्यासाठी मोदींना पाठिंबा देणार का चंद्रबाबू?
सर, देवेंद्र सर, देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया आली आहे.
हा प्रश्न आहे.
त्यांनी ट्विट ट्विट केलेलं आहे, तिसऱ्यांदा मोदी पंतप्रधान आता होणार आहे. जनतेचा धन्यवाद वगैरे त्यांनी व्यक्त केला.
आता, अ, जर का का-, सामान्य माणूस असता मोदीजी, तर आपण असं म्हटलं असतं की देव त्यांचं भलं करू, पण ते स्वतः देव म्हटल्यानंतर कोण त्यांचं भलं करू मला काय बोलता येत नाही. चला.